Day146 of 365. 26 मे 1929 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिक, महाराष्ट्र येथील चेतेगाव येथे सेल्फ रिस्पेक्ट कॉन्फरन्सचे अध्यक्षपद भूषवले. त्यांनी अस्पृश्य समाजाला आत्मसन्मान राखण्याचा आग्रह धरून जोर दिला की, अन्याय मूकपणे सहन केल्याने खऱ्या मानवी हक्कांची प्राप्ती कधीच होणार नाही. आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध उठून बंड केल्याशिवाय आपले हक्क मिळणार नाहीत, अशी ताकददार घोषणा त्यांनी केली. हा प्रेरणादायी संदेश आजही समतेसाठी आणि न्यायासाठी झगडणाऱ्या प्रत्येकाला प्रेरित करतो. आपण त्यांच्या वारशाचा सन्मान करूया, अन्यायाविरुद्ध झुंज देत न्यायी समाजाच्या निर्मितीसाठी प्रयत्नशील राहूया. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.